iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील विसापूर गावातील एक भाग जेव्हा येथे लहान मुलांचा भाजीपाला घेऊन बाजार भरण्यात आला. लहान मुलांना जेवण घेऊन करावे यासाठी बाजार भरण्यात आला. आज सोमवार दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी जिरवळमळा विसापूर येथे जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाडी जिरवळमळा यांच्या संयुक्त विद्यमाने भोगीच्या सणानिमित्त विद्यार्थ्यांना पैशांचा व्यवहार कळावा यासाठी भोगीसाठी लागणारा भाजीपाला व खाद्यपदार्थ यांचा बाजार भरवण्यात आलेला होता. या भोगी बाजारात सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. तसेच पालकांनीही विद्यार्थ्यांच्याकडून भाजीपाला व खाद्यपदार्थ विकत घेतले व कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी या बाजारात शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय सुरेश अप्पासो माने, उपाध्यक्ष सौ शीतल दशरथ माने, सर्व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आणि श्री काकासाहेब कांबळे मेजर, सामाजिक कार्यकर्ते श्री विठ्ठल कांबळे, आनंदराव माने, हातनूर येथील न्यूज चॅनलचे पत्रकार श्री आबासाहेब पोद्दार आणि जिरवळमळा येथील अनेक शिक्षणप्रेमी पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन शिक्षक श्री बाबासाहेब यादव, अंगणवाडी सेविका सौ छायाताई माळी आणि कांबळे मॅडम यांनी केले. उपस्थित सर्वांनीच या उपक्रमाचे कौतुक केले आणि दरवर्षी भोगी सणानिमित्त असाच बाजार भरवला जावा अशी इच्छा व्यक्त केली. सांगली जिल्हा संवादाचा सदाशिव गणपतीपुळे यांची रिपोर्ट.